अध्यक्ष मंत्री महोदय तर मोबाईलवर बोलतात या सभागृहामध्ये. आता काय चाललंय इथं? एकच मंत्री बसलेला इथं अध्यक्ष महाराज, आणि तेही मोबाईलवर बोलतात. काय करावं? थांबून जाऊ मी? सांगा त्यांना,
मंत्री महोदय
उभं करा. बंद केला म्हणतो, कबूल केलं अध्यक्ष महाराज त्यांनी.
कशाला
सभागृहात मला अध्यक्ष महाराज मला सांगा, सभागृहात मोबाईलवर बोलता येते का? आहे का परवानगी तुमची? ते म्हणता आता बंद केला मी. त्यांनी चूक कबूल केली त्यांनी, ते द्या ना त्यांना काहीतरी पनिशमेंट द्या.
या पुढे घ्या.
नाही काय हे असं नाही अध्यक्ष महाराज.
अध्यक्ष महोदय जरा समजून घ्या,
नाही काय समजायचं? मी शेतकऱ्यांच्या व्यथा मांडतो आणि मंत्री मोबाईलवर बोलताय. आता मी तर मी राहिलोच ना अध्यक्ष महाराज त्या चेअरला, ते सांगितलं त्याप्रमाणे यांचं काम झालं असतं अध्यक्ष. तुमच्याकडून अपेक्षा आहे.
वेळ संपते जरा घ्या ना.
नाही कुठं माझी वेळ नाही संपली, मी तर सुरुवात झालेलो.
बजेट आहे ना दोन वाजता म्हणून सांग.
होऊ द्या ना, बजेट चालणार. बजेटमध्ये काय होणार घोषणाचा पाऊस तो आम्हाला माहिती आहे. आम्ही मगाशीच अध्यक्ष महोदयाला सांगितलं, पण मंत्री महोदय मोबाईलवर बोलतात आहे, मी शेतकऱ्यांच्या व्यथा मांडतोय आणि ते मोबाईलवर बोलतात.
पटोले साहेब तुम्ही पटोले साहेब तुम्ही विषयावरती या ना.
मी येतो पण ते विषयावर नाही येत ना, ते मोबाईलवर आहेत.
ते तुमच्या जवळचे मित्र आहेत, नंतर सांगा त्यांना.
अध्यक्ष महाराज
जवळचे मित्र आहेत, नंतर सांगा.
इथं मित्र नसतो अध्यक्ष महाराज, आम्ही सगळेजण त्यांचे नोकर आहोत, जनतेचे राजा बसलेले आहेत. आम्ही इथं प्रजा, आम्ही त्यांचं इथं काय म्हणू त्याला, त्यांचे सर्वंट बसलेलो आम्ही इथं. आम्ही त्यांच्यासाठी काम करतोय, त्यांचं दुःख मांडतोय. सरकार मायबापना ऐकलं पाहिजे. ते मोबाईलवर बोलताय अध्यक्ष महाराज, ते बरोबर नाही. माफी मागायला लावा अध्यक्ष महाराज त्यांना, त्याजवळ मी पुढे जाणार नाही. मोबाईलवर बोलत होते, माफी मागायला लावा, मी पुढे जाणार आहे अध्यक्ष महाराज.
मंत्री महोदय जरा उभे राहून दोन मिनिटं माफी मागा. चला विषय संपला. नाही, इमर्जन्सी इमर्जन्सी कोणाचा फोन आला तर सांगून टाका.
तिकडे पाऊस पडत आहे, मतदारसंघातून आला होता आणि शेतकऱ्याशीच संबंधित होता.
हा असं सांगा ना.
नाना, तुम्ही विदर्भातले आहे, मी विदर्भातला आहे.
पटोले साहेब जरा समजून घ्या ना तुम्ही.
बघा ते काय म्हणालेत बघा, तुम्ही त्यांचं ऐकून घ्या, किती चांगलं उत्तर देतात अध्यक्ष महाराज.
साहेब.
ऐकून घ्या ना त्यांचं, मी बोलतो ना ते त्यांचं.
ओ साहेब
थांबा थांबा, तुम्हाला तुम्हाला शिकायला देतोय मी, तुम्ही शिका.
पटोले साहेब जरा समजून घ्या तुम्ही.
उद्या तुम्ही मंत्री झालात ना तर तुम्ही कोरम नाही त्याच्या अध्यक्षांनी निर्णय. हा नाही नाही माफी मागितली पाहिजे अध्यक्ष.
अध्यक्ष महोदय, सभागृहामध्ये गंभीर विषयावर चर्चा चालू आहे आणि सभागृह चालू असताना सिनियर सदस्य सभागृहाचे अध्यक्ष नानासाहेब होते आणि असं असताना सभागृहाचा एवढा मौल्यवान वेळ अशा पद्धतीने वाया घालवणं बरोबर नाही. अध्यक्ष महोदय, सभागृहाच्या एवढं मोठं सभागृह चालत असताना राज्याचा प्रचंड मोठा पैसा खर्च होतो. तर माझी विनंती आहे की आता त्यांनी स्वीकारलेलं आहे, आला झाली चर्चा, आता आपण चर्चा चालू करावी, माझी विनंती आहे.
पटोले साहेब जरा समजून घ्या, तुम्ही समजून घ्या ना, तुम्ही अध्यक्ष होते हो, तुम्ही समजून घ्या ना.
मी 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 तुम्हाला सांगितलं की गोरेंनी माझं मगाशी बसूनच उत्तर दिलं. अध्यक्ष साहेब तुम्ही तिकडे राहिला असता तर या मंत्र्यांचं काय केलं असतं ते त्यांना माहित होतं. अध्यक्ष महाराज, एकदम साधा आणि सरळ प्रश्न आहे. मंत्री महोदयांनी मान्य केलं की पाणी येत आहे तिकडे, शेतकरी अडचणीत आहे. आता पाण्याने शेतकरी अडचणीत येतो का अध्यक्ष महाराज? आता पाण्याची गरज आहे.
जरा इमर्जन्सी फोन असेल.
कुठलाही इमर्जन्सी मला सांगा, तुम्ही रूल द्या अध्यक्ष महाराज.
हा
मी तुमच्या तुमच्याकडून, तुम्ही मायबाप आहात आमचे, आमचं संरक्षण तुम्हीच कराय.
साहेब, तुम्ही अध्यक्ष होते, तुम्हाला चांगला अनुभव असं काही नाहीये.
या सभागृहामध्ये तुम्हाला अध्यक्ष महाराज तुम्ही आम्हाला सांगून द्या, या सभागृहामध्ये सगळ्यांना मोबाईलवर बोलण्याचा अधिकार आहे असं बोला बोला अध्यक्ष महाराज.
हा
मग सगळेजण आपण मोबाईलवरच बोलत राहू. अध्यक्ष महाराज, अरे मला इकडे बघा, तुम्ही तुम्ही गोरे, मी तुमच्या मतदारसंघात येऊन सांगणार बरं तुम्ही लोक कसं सपोर्ट करत होतात.
ना ना
हा, तुम्ही तसं करू नका, नाही तुम्ही अडचणी देणार सगळं.
हा
तो राणा हुशार आहे, तो म्हणून बोलत नाही. हा, तो हुशार आहे, पण तुम्ही अडचणी देणार, मी तुमच्या मतदारात येऊन सांगणार. अध्यक्ष महाराज, मी गंभीर प्रश्नावर चर्चा करतोय. अध्यक्ष महाराज, या प्रश्नाचं गांभीर्य काय आहे त्याचे एक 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 लाईन वाचून सांगितलेली आहे मी. अध्यक्ष महाराज, हा प्रश्न फार गंभीर आहे आणि मी सगळे मुद्द्यावर येत बोलत होतो. अध्यक्ष म्हणून बायफळ तर सांगत नव्हतो, पण मंत्री एकच मंत्री आहे, माफी मागा ना.
बघा, एक एक मिनिट, सभागृहाची बैठक.